काहीतरी इथे भ्रष्टाचार झालेला आहे.
हो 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 बस.
ठीक आहे. अशा प्रकारे हा समाज त्रस्त आहे, तरी शासनाने तातडीने दखल घ्यावी. विकास झाला आणि यांच्या जर मागण्या पूर्ण झाल्या तर हा प्रश्न सुटू शकते. त्या संदर्भात आपण इथं काही लोक आहेत त्यांच्याशी विचारपूस करू. अं, दादा, आपल्या जाहीर बहिष्कार टाकलेल्या मतदानावरती गवळी समाजाने, तुमचं काय मत आहे नेमकं शासनाशी आणि अं, जे काही असेल त्यांच्याशी?
शासनाशी फक्त आमचं एकच मत आहे की ज्या काही आमच्या समस्या आहेत, ज्या काही आमच्या घरकुलचा प्रश्न आहे, महिलांसाठी त्यांनी ज्या पद्धतीने साड्या दिल्या, फाटलेल्या सा साड्या दिल्या, त्या अपमान झालेला आहे त्यासाठी, आणि आमच्या ज्या मुलांचं शिक्षण आहे, मुलांचं आमची वसतिगृह आजपर्यंत मिळालं नाही त्यासाठी, आणि जे काही आमच्या शेतकऱ्यांना पीक विमा दिला, पाच पन्नास रुपये पीक विमा त्यासाठी, आणि ज्या पद्धतीने ते आता अशा प्रकारचे राजकारण करतायत त्यासाठीच आम्ही हा बहिष्कार टाकलेला आहे. असे आम्ही वाडना खुर्द येथील गवळी समाज जाहीर करतो.
ओके, तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
आमचं पंधरा ते सोळा वर्ष झाले, अजूनपर्यंत घरकुल आलं नाही, त्यामुळे आमची म्हणजे खूप नाराजी आहे का आमच्या.
खूप नाराजी आहे.
हो.
मग आता समजा तुमच्याकडे जर कोणी पैसे घेऊन आला का आम्हाला मतदान द्या, तेव्हा तुम्ही काय करशाल?
नाही, मतदानाचा विषयच नाही आहे. मतदान मागू पण नाही कोणी, कारण माहित आहे का, दोन दिवस तर कोणी सांगते ना.
मत हा, बरोबर आहे.
नाही का?
आणि एकदा गेल्यानंतर पाच वर्ष कोणीच फिरून पाहत नाही.
फिरून नाही, अगोदर तर घरी का सगळ्याच्या पाया लागून जाते.
अशा प्रकारचा हा समाज भेटलेला दिसतो. शासनाने त्वरित यांची दखल घेऊन काय विषय आहे ते सर्व मार्गी लावावे. आणि हा बहिष्कार चंद्रपूर लोकसभेमध्ये आपण जसा आढावा घेतला तिथेही सत्तर गावांनी बहिष्कार टाकलेला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभेमध्येही बहिष्कार टाकलेला आहे. म्हणून येथे चाळीस घराची वस्ती आहे हे आपल्याला पाहायला दिसत आहे.
मित्रों, अगर आप I A S I P S बनने का सपना रखते हैं तो U P S C की तैयारी करने का ये राइट टाइम है. जुड़िए अनअकैडमी.
सर, आपल्या जिल्ह्यामध्ये आज जे होते आपण त्याला म्हणून त्याकरता यवतमाळ जिल्हा प्रशासनाच्या वतीने कोणत्या उपाययोजना सध्या राबवित आहे त्याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
हवामान खात्याने यवतमाळ जिल्ह्यासाठी वेळोवेळी ऑरेंज आणि रेड अलर्ट, येलो अलर्ट त्याप्रमाणे कॅटेगरी करून अलर्ट जारी केला होता. त्याप्रमाणे आम्ही सर्व नागरिकांना सावध राहण्यासाठी आपल्याकडून जिल्हा प्रशासन वतीने आपण सूचना सुद्धा दिली होती. प्रेस नोट सुद्धा इश्यू केला होता आणि सोशल मीडिया आणि गव्हर्नमेंटचे सर्व जे प्रतिनिधी आहेत, तहसीलदार आहेत, बी डी ओ त्यांच्या मार्फत गाव पातळीवर सुद्धा त्याची सूचना देण्यात आली होती. त्याच्यानंतर जसं की आपल्याला माहित आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये एकशे दहा मंडळापैकी तेवीस मंडळांमध्ये परवा पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला होता आणि काही ठिकाणी पूर सदृश परिस्थिती सुद्धा निर्माण झाली होती. तर त्या ठिकाणी जे फर्स्ट आपलं काम असतो रिलीफचं असतो आणि रेस्क्यूचं असतो. त्याच्यामध्ये ज्या ज्या घरांमध्ये पाणी घुसला होता किंवा ज्या ठिकाणी थोडंसं लोकांना त्यांच्या जीवाचा धोका होता त्या ठिकाणी त्या लोकांना आपण मोबिलाइज करून सुरक्षित स्थळावर आपण त्यांना मुवमेंट केला होता आणि त्याच्यानंतर रिलीफ आणि रेस्क्यू ऑपरेशनवर आपण फर्स्ट आपण त्याच्यावर काम करत आहोत.
आणि अ, शेतकऱ्यांकरता सर, जे ज्यांची शेती खरडून गेलेलं आहे, जसं आपलं नेर साईड झालं, वणी साईड झालं, त्यांच्याकरता काय नेमकं तातडीने जे उपाय योजना पुरवले जातात ते कशा प्रकारे?
अ, आपण आपल्याकडे जी प्राथमिक माहिती आली होती त्याप्रमाणे जवळपास सात हजार हेक्टेअर खरडून गेली जमिनीचं नुकसान झालेलं आहे आणि दोन लाख चाळीस हजार हेक्टेअर कृषी शेतीचं आपलं नुकसान झालेलं आहे अशी प्राथमिक माहिती होती. पण पंचनामाची सुरुवात आपण बुधवारीपासून केली होती, पण काल पण दिवसभर खूप पाऊस असल्यामुळे आपली ते पंचनामाची जी वेग आहे तो आपण जास्त वाढू शकलो नाही. आज थोडासा पाऊस थांबलेला आहे, त्याच्याबद्दल शासनाकडून जे अनुदान भेटणार आहे त्यासाठी आम्ही प्रॉपर पंचनामा करून तातडीने दोन दिवसाच्या आत सर्व पंचनामा करण्याची सूचना सर्व लोकांना देण्यात आलेली आहे.
आणि सर, या संबंधित आपण जे आदेश दिले असेल ग्रामपंचायती झाल्या स्थानिक लेवलला, तर कशा संदर्भात दिले गावचे ग्रामपंचायत, तलाठी, पटवर्धन समजा या लोकांना?
आपण पहिला आदेश आपल्याकडून होता की सर्व जे आपली फील्ड यंत्रणा आहे, तलाठी, ग्रामसेवक, तालुका लेवलचे सर्व अधिकारी कर्मचारी ते त्यांचे संबंधित हेडक्वार्टर त्या ठिकाणी थांबतील. त्याच्यानंतर तलाठी लोकांना सूचना दिली होती, सिमिलरली ग्रामसेवकांना सुद्धा, की ज्या पण मालमत्तेचे नुकसान झाले असेल तर ते आपण घरकुलांचे त्यांचे नुकसान असेल किंवा दुसरं काही त्यांचे जनावरांचे नुकसान झालं असेल त्यांचे तातडीने पंचनामे पूर्ण करणे, शेतीचे पंचनामे पूर्ण करणे. आणि त्याच्यानंतर जसं शासनाने जाहीर केलं आहे सानुग्रह अनुदानाची पाच हजार रुपयाची रक्कम आणि त्याच्यानंतर दहा किलो गहू आणि तांदूळ ज्यांचे घरामध्ये नुकसान झालेलं आहे त्या लोकांना आपण वाटप केलेलं आहे. आणि जर पाच हजारचं अनुदान शासनाने दहा हजार वाढवण्याचे निर्णय शासनाने घेतला आणि तसे आदेश प्राप्त झाले ते पण आपण करणार आहोत. सिमिलरली ग्रामपंचायत लेवलला पाऊस कमी झाल्यानंतर किंवा पाऊस असताना सुद्धा पाण्याचे आजार होऊ नये त्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची सप्लाय ती व्यवस्थितपणे झाली पाहिजे, त्यांचे सर्व सॅम्पल व्यवस्थितपणे टेस्ट करून पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली पाहिजे. त्यासाठी इन्स्ट्रक्शन सी ओ यांनी गट विकास अधिकाऱ्यांनी दिलेला आहे आणि कलेक्टर ऑफिस मार्फत सुद्धा तशी सूचना त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये देण्यात आलेली आहे. सिमिलरली ज्या ठिकाणी आपली शाळा, अंगणवाडी, चिखल त्या ठिकाणी झाले असतील त्या ठिकाणी त्यांना स्वच्छ करण्यासाठी आणि आता पाऊस थांबल्यानंतर आपले डासांमुळे काही आजार पसरू नये त्यासाठी पण ग्रामपंचायत लेवलला आरोग्य आणि पाणी पुरवठ्यावर लक्ष देण्यासाठी त्यांना ग्रामपंचायत मशिनरीला सूचना देण्यात आली आहे.
सर, एक अजून महत्वाचं विचारायचं आहे, आज ऑरेंज अलर्ट म्हणून असं जाहीर केलेलं आहे, नेमकं कसं ते त्याच्या संदर्भात थोडं?
हवामान खातं त्याप्रमाणे की ऑरेंज अलर्ट म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते तीव्र जे पाऊसची शक्यता आहे आणि ती सर्व जिल्ह्यामध्ये असल्यामुळे ऑरेंज अलर्ट आपल्या जिल्ह्यासाठी त्यांनी जारी इश्यू केलेला आहे. तसं आपण सूचना सर्व मीडियाच्या बांधवांना सुद्धा दिलेली आहे आणि खाली ग्राम पातळीवर आणि तालुका लेवलचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना याबाबत अलर्ट राहण्याची सूचना देण्यात आली आहे.
तुमच्या एरियातली जर समस्या असेल तुम्ही उभे व्हा, तुमच्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही उभे राहू, आम्ही उभे राहू. गाव तिथे समिती निर्माण करा भ्रष्टाचाराविरुद्ध संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेची. आहे नंबर सत्याहत्तर शहाण्णव चौतीस वीस एकोणीस या नंबरला तुम्ही तुमची समस्या व्हॉट्सअपला पाठवा, आम्ही तिथं तातडीने पोहोचतो आणि चोवीस तासात दखल घेऊ, ही विनंती आहे.
यवतमाळ जिल्हा प्रशासनाने हा रोड शोधून आणल्याबद्दल त्यांचं अभिनंदन मनापासून. आणि तुम्ही जर तुमचं काम इमानदारीने केलं तर असा कुठल्याच गावाचा रोड चोरीला जाणारच नाही. राजकीय पुढारी काय आज आहे आणि उद्या नाही आहे, पाच वर्षांनी बदलणारच आहे. आज तो आहे तर उद्या तिसरा कोणी येईल, तिसरा आला चौथा येईल. पण तुम्ही कर्मचारी साठ वर्षा करताय, अधिकारी पदाधिकारी, आणि तुम्हाला जे महसूल मिळतो हा गोरगरिबाच्या पैशातून मिळतो. खरंच हा maharashtra सुखी आणि समृद्ध होण्याकरता वेळ लागणार नाही. आणि रोड गेला, रोड सापडला, रोड चोरीला गेला, रोडची बातमी लागली आणि रोड परत भेटला.
Sangam news T V network Maharashtra. आजचे विशेष आणि महत्त्वपूर्ण बातमीपत्र. चोरीला गेलेला रोड हा परत सापडला. जिल्हा प्रशासनाच्या त्या कामगिरीबद्दल जिल्हा प्रशासनाचे धन्यवाद संगम news टीव्हीच्या वतीने. आणि संगम news टीव्ही या चॅनलने बातमी प्रसिद्ध केल्यानंतर त्याचा इफेक्ट तातडीने दोन ते तीन महिन्यातच पडला. तर पाहू बातमीपत्र.
सर्वांना नमस्कार. आपण तीन ते चार महिन्यापूर्वी याच रोडची गोष्ट दाखवली होती आणि ही बातमी दाखवली होती. हिवरी वाटखेड रुई हा रोड इतका महत्वाचा आहे येणाऱ्या काळासाठी आणि भविष्यासाठी, आणि आजही त्याची फार, परंतु हा रोड चोरीला गेला होता. काय म्हटलं मी? हा रोड चोरीला गेला होता आणि तो रोड आज सापडला. तो रोड सापडला होता. चार महिन्यापूर्वी आपण एक बातमी लावली होती, आमचा रोडच चोरीला गेला, आज तो रोड सापडला, आज रोड सापडला. आणि स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून रोडचं काम नाही झालं, परंतु आज रोड सापडल्यामुळे या रोडचं काम चालू आहे. तुम्हाला दिसत असेल या पुलाच्या बांधकामासाठी इथं गिट्टी टाकलेली आहे, इकडेही दिसत असेल, इकडे पण गिट्टी टाकलेली आहे. तुम्हाला मशीनही दिसत असेल, जेसीबी दिसत असेल, काही गाड्या आहे. या रोडचं काम चालू झालेलं आहे आणि आपला चोरीला गेलेला रोड आपण वापस आणलेला आहे, म्हणजे तो सापडला. बघा, चोरी करणाऱ्यानं केली, पण आपण त्याला वापस आणला. तर महत्वाचं असंच आहे, भ्रष्टाचार हा जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आपला विकासच होत नाही. आणि हो, एक महत्वाचं बोलायचं आहे, हा रोड सात कोटी रुपयाचा आहे. किती रुपयाचा आहे? सात कोटी रुपयाचा आहे. किती किलोमीटरचं बांधकाम? साडेचार ते पाच किलोमीटरचं रोडचं काम सात कोटी रुपयाचं आहे. त्याच्यामध्ये एक दोन तीन चार, चार फुलं आहेत. ठीक आहे, आता आपण थोडंसं समोर आणि एक लक्षात घ्या, आपल्या बातम्या आणि भ्रष्टाचार मुक्त आवाज सर्वसामान्य माणसाचा आपण इथंच दाखवतो या चॅनलच्या माध्यमातून, संगम न्यूजच्या माध्यमातून. तर प्लीज माझी विनंती आहे तुम्हाला, संगम news टीव्ही आवाज सर्वसामान्य माणसं या चॅनलला तुम्ही पहिले सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, तुमच्या आजूबाजूतील तुमच्या गावातला जर विकास होत नसेल, भ्रष्टाचाराविषयी जर काही विषय असेल तर ती स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती सत्याहत्तर शहाण्णव चौतीस वीस एकोणीस या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला आम्हाला मेसेज टाकू शकता. ठीक आहे, चला तर आपण पाहू पुढील बातमी.
आपल्या भागातील असेच जर भ्रष्टाचाराविषयी जर काही बातमीपत्र असतील तर आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आपण फॉरवर्ड, त्याची दखल आमच्या संगम news टीव्हीच्या वतीने तातडीने घेतली जाईल. व ते भ्रष्टाचार रोखणे व गावाचा विकास करणे हाच आमचा S B G S S group in इंडियाच्या वतीने उपक्रम होय. तुमचा परिवार, कुटुंब संगम बहुउद्देशीय गवळी समाज संस्थेला दत्तक घेतल्या जाईल. महिला समिती भ्रष्टाचाराविरुद्ध ही नेमले जाईल आणि त्याचे इफेक्ट आमच्या बातमीपत्रानंतर आपण आमच्या बातमीपत्रानंतर आपण पाहू शकता. चोरीला गेलेला रोड सात कोटी रुपयाचा आज तो परत जिल्हा प्रशासनाने शोधून आणला. पाहूया पुढील बातमीपत्र. आपण जर आमच्या Sangam news T V channel subscribe केलं असेल, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
तुम्हाला वाटत असेल हा प्लेस कुठला आहे, हा काय कुठल्या गार्डन मधला नाही, आमच्या गावाचा रोड आहे. आणि या रोडचं काम चालू झालं, चोरीला गेलेला रोड सापडला. या गोष्टीचा आज खरंच मनावर म्हणजे स्वतःला एक अभिमान वाटत आहे. कसं आहे, तुम्ही बोललेच नाही तर समस्या सुटणारच नाही. बोलण्यासाठी तुम्हाला समस्या सोडवावी लागेल आणि त्याकरता समस्या सोडविण्याकरता तुम्हाला बोलावं लागेल. तुम्ही बोललेच नाही, कोणी येईल ऐरा गैरा तुमच्यावर ताबा बसून टाकेल. तुम्ही मत करता, मतदान करता, एका मताची किंमत तुम्हाला माहिती आहे किती आहे? त्या व्यक्तीला निवडून देता, तो व्यक्ती पाच वर्ष ढुंकूनही पाहत नाही. नाशिकला गावातला सरपंच निवडणुकीमध्ये प्रत्येक घरी फिरतो, चौकात चौकात बसतो. निवडून आल्यानंतर गावातल्या समस्याचं काम दिसते का? दहा हजार पाच हजार रुपये देऊन घरकुल देते, घेता. लक्षात घ्या, जर तुम्हाला सुधरवायचं असेल तर पहिलं प्रशासनावर दबाव आणण्याकरता योग्य माणसाला निवडून द्या आणि तुमच्या गावाचा विकास करू शकल अशा माणसाला निवडून द्या. हे काय अर्थ आहे? आजही होतो, उद्या आहे, परवा असणार आणि असेच मरणार. असं जगण्यासाठी मरण्यासाठी तुम्ही जन्म जर घेतला असेल तर बिनधास्त असेच जगा, असेच मरा. ते नेताजी सुभाषचंद्र बोस जे स्वातंत्र्य वीर झालेले आहे, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू यांनी जे तुम्हाला स्वातंत्र्य दिलं जीवाचं बलिदान देऊन, तर लोकांची गुलामगिरी करण्यासाठी नाही दिलेलं आहे. कुठंतरी विचार करता आम्ही कोणासाठी जीव दिला आणि तुम्ही आज असे विकास तुमचा, समस्या तुमची, आणि तुम्ही म्हणता का आम्ही लढत नाही, आमच्या पोटाला भाकरी कामाला भेट गेलं तर भेटत नाही. घरातला एक माणूस द्या ना. आम्ही तर तुम्हाला हम तुम्हें तुम हमें खून दो हम तुम्हें आजाद देंगे असं म्हणून नाही राहिलो. आम्ही तुम्हाला एवढंच म्हणून राहिलो का तुम्ही बोला आणि खरं बोला. खरं बोलशाल तरच समस्या सुटेल आणि खोट्याच्या मागं धावू नका. आणि हा रोडचं काम चालू झालेला आहे, एक दोन रुपयाचं नाही आहे, सात कोटी रुपयाचा रोड चोरीला गेला होता आणि सात कोटी रुपयाचा चालू झालेला आहे. तारीख आहे, रोडचं काम सुरू आहे. तुम्हाला बोलावं लागेल. तुमच्या इथे जर समस्या असेल तुम्ही उभे व्हा, तुमच्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही उभे राहू. S B G S S in group in India, ठीक आहे, आम्ही उभे राहू. गाव तिथे समिती निर्माण करता भ्रष्टाचार विरुद्ध संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेची एकोणीस या नंबरला तुम्ही तुमची समस्या व्हॉट्सअपला पाठवता, तातडीने पोहोचतो आणि चोवीस तास दखल घेऊ. जिल्हा प्रशासनाला यवतमाळ जिल्हा प्रशासनाने हा रोड शोधून आणल्याबद्दल त्यांचं अभिनंदन मनापासून. आणि हा रोड चोरीला गेला तो रोड आम्हाला मिळाला आणि त्या रोडचं काम चालू झालं, या गोष्टीबद्दल आम्ही मनापासून तुमचे परत एकदा आभार मानतो. आणि तुम्ही जर तुमचं काम इमानदारीने करणार नाही, लोकल नेत्यापेक्षा राजकारण्यांपेक्षा महत्वाचा असतो कर्मचारी. अहो राज बदलणारच आहे, तिसरा कोण येईल, तिसरा आला चौथा येईल, पण तुम्ही कर्मचारी साठ वर्षात अधिकारी अधिकारी तुम्हाला जे महसूल मिळतो हा गोरगरिबाच्या पैशातून मिळतो. आणि तुम्ही खरंच त्यांची नोकरा तर जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही जर असं तुमचं काम पार पाडलं तर खरंच हा maharashtra सुखी आणि समृद्ध होण्याकरता वेळ लागणार नाही. सर्वांना यवतमाळ जिल्हा प्रशासनाला परत एकदा रोडला रोड सापडला, रोड चोरीला गेला, रोडची बातमी लागली आणि रोड परत भेटला.
दादा खूप दिवसांनी लाईव्ह आले किंवा दादांनी आपल्याला काहीतरी पाठवलेलं आहे. माझा उद्देश आपण सर्वांना सांगण्या इतकंच आहे, मला आपण सर्वांना एकच बोलायचं आहे. आपण आपल्या भावी जीवनामध्ये जे काही करतो, जे काही वाचतो, जे काही आपण जीवन जगण्यासाठी करतो भविष्यात, आज आपण खरंच त्या मार्गावर चालतो का? आपण ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं स्वातंत्र्यासाठी, आपण त्यांची कीर्ती तर गायतो, त्यांची पुण्यतिथी तर मानतो. प्रत्येक माणूस हा समाज घेऊन चाललेला आहे, समाजाचं संघटन वाढून राहिलेलं आहे, समाजात दोन चार नेते होतात, पण त्या दोन चार माणसाच्या पाठीमागं हजारो समाजातले लोक जुळतात. आज खरंच आपण कुठेतरी भटभटतो हे वाटत नाही का आपल्याला? आणि महत्वाचं माझं तुम्हाला इतकंच म्हणायचं आहे, माझं कोण्याही समाजाला विरोध नाही आहे, कोण्याही समाजकंटकाला बोलायचं नाही आहे, कोणत्याही राजकारणी किंवा नेत्या निमित्तच मला सांगायचं आहे. पावसामध्ये बघितलंय कोणाच्या घराला कुठं आहे, कुठे म्हणजे त्यांच्या मातीच्या भिंतीला कुठं आहे, त्याच्यावर बसलेले आहे कुठे, आणि शेवटच्या श्वासापर्यंत कोणाच्या ताब्यात नाही आले. आज खरंच आपण त्यांचे शहीद दिवस मनवतो, पण एक तरी आदर्श घेतो का? तसंच माझं हे तुम्हाला म्हणणं आहे, ज्या सुभाषचंद्रजी बोसनी देशाला इंडियन आर्मी दिलेली आहे, एक ओळख दिलेली आहे. आणि आज आपण त्या सुभाषचंद्रजी बोस यांचं काय झालं त्यांचा इतिहास वाचतच नाही. आणि प्रत्येक माणसाचा एक इतिहास असतो. काही लोक समाजासाठीच जगले आणि समाजासाठीच मेले. काही लोकांनी जातीचं राजकारणच केलं आणि समाजात गट्स निर्माण केले, पण त्यांच्यामुळे त्या लोकांचा विकास झाला. कारण की राजकारण हा व्यवसाय नाही आहे. राजकारणामध्ये समाजकारण ऐंशी टक्के असलं पाहिजे, वीस टक्के राजकारण असलं पाहिजे. आणि आज आपला सरकार तोच करतो. जी आझाद हिंदाची स्थापना झालेली आहे, आझाद संघाची, आज आम्ही ती चालवतोय. कुठेतरी आमच्या मनात इन्कलाब जिंदाबाद म्हणता आहेच, पण इन्कलाब जिंदाबाद म्हणायला लोक नाही आहे. स्वातंत्र्य तर प्रत्येकालाच पाहिजे, पण त्या स्वातंत्र्यासाठी झगडायचं कोण हा विचार करतोय. त्यांनी केलं तर मग आपल्याला मिळेल, यांनी केलं तर आपल्याला मिळेल, आपण कशाला, आपण आपल्या घरात बसून राहू. अरे ठीक आहे, तुमच्याकडून नाही होत तर नका करू, पण तुम्ही सपोर्ट तर करू शकता ना. तुम्ही तुमचं मतदान पाचशे रुपयाला विकता, पाच वर्ष संपूर्ण कुटुंब तुम्ही लोक समोरच्याला विकत देता. ते आमदार असो, खासदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, तुम्ही तुमच्यातला माणूस का नाही निवडत? आज राज्यात नाही तर संपूर्ण देशात महागाई वाढली, पेट्रोल वाढलं, खाण्यापिण्याचे वांदे होऊन राहिले लोकांचे, हाताला मजुरी नाही, वरून लॉकडाऊन आहे, कोरोना आहे. सरकारने आपल्याला पोटाचं तांदूळ धान्य दिलं हे तर मान्य आहे, ठीक आहे, सेंटरने दिलंही नाही, आपण तेही मान्य करू. पण आपण ज्या राज्यात राहतो, ज्या राज्याचा अधिकार आपल्यावरती आहे, आपला अधिकार त्या राज्यमंत्र्यावरती आहे किंवा मुख्यमंत्र्यावरती आहे, त्या राज्याने आपल्याला काय दिलं याचा विचार करा. इथे राजकारणाचा विषय नाही किंवा कोणाला गलत दाखवण्याचा, गलत म्हणण्याचा विषय नाही आहे. विषय हा आहे, महाराष्ट्रात दुनियाभराचा भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि हा भ्रष्टाचार नेमकं पिळवणूक होतो कोणाची या भ्रष्टाचारातून? फक्त आणि फक्त सर्वसाधारण माणसाची, कामावर जाणाऱ्या मजुराची. एखाद्या महिलेला कुपन नाही, तिचं कुपन काढण्यासाठी ऑनलाईन पैसे लागतात, एजंट शंभर रुपये घेतात, प्रत्येक ठिकाणी पैसा घेतो. मग हे जे नोकरीवर बसलेले नोकर आहे, ज्याला आपण अधिकारी म्हणून संबोधतो, कर्मचारी म्हणून संबोधतो, हे नेमका पगार घेता कशाचा याचा तुम्ही विचार करा. एक लहानशी गोष्ट आहे, एखादी आपल्या मुखातला दात जर सडला, त्याला जर कीड लागली, तकलीफ दुनियाभराची होते, माणसाचा जीव निघून जातो. एक तर त्याच्यावर औषध गोळ्या घेतो, आराम करतो किंवा एखाद्या वैद्याकडे जातो किंवा तात्पुरता त्याला आराम करतो, आपल्याला बरं वाटते. पण तो किडा कुरपतच जातो. शेवटी आपल्याला आपला दात दाढेतला. माझं अजूनही तुम्हाला म्हणणं आहे का आज आपण एवढी आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आज आपण परत गुलामगिरीच्या पाठीमागे चाललो. आपल्याला जर ही गुलामगिरी खोडून काढायची आहे तर पहिले गावापासून काढा. आपल्या गावातला सरपंच व्यवस्थित, आपण अधिकाऱ्याकडे आणि महत्वाची गोष्ट मला याच्यासाठी बोलावं लागत आहे तर मी यवतमाळमध्ये तहसीलला एक काम केलं. या तहसीलला यवतमाळच्याच नाही तर प्रत्येक तहसीलला महाराष्ट्रातल्या तहसीलदार फक्त रेतीचे ट्रक पकडतो, ट्रॅक्टर्स पकडतो, पेपरवाले त्याला सपोर्ट करतात. सत्यता का बाहेर काढत नाही? तहसीलच्या आवारात त्याच काही काही गाव असे आहे महाराष्ट्रात जे काही आता मागचं आलेलं दोन दोन महिन्याचं फुकटाचं राशन धान्य त्यांना वाटप नाही केलेलं आहे. मग हे बरोबर, पण पक्षात असल्याच्या कारणाने घरात रुपयाचं पेट्रोल टाकून आमदारच्या मिटिंगला जातो, पक्षाच्या मिटिंगला जातो, पण पक्ष शंभर रुपयाचं बेनिफिट वापस देते का? त्याला एखादा चांगला ठेकेदार तरी बनवला का? मग हे कोण म्हणतात? आपल्यावर राजकारण करणारे मोठे लोक. इलेक्शन आलं की इलेक्शनच्या पूर्वी हे लोक काय लागतात आणि त्या मुलाबाळाला जगवण्यासाठी जन्म झालेला आहे ना, बरोबर की नाही? दादाची पिळवणूक होत होती, गटबाजी होत होती, सोडून दिलं आणि तेव्हा.
ते जर कोणाला आदर्श मानत असतील ते चंद्रशेखर आझाद आणि.